चारी बाजून आम्हाला चिंगरिलं ना, त्यापेक्षा बेस्ट पर्याय समाजानंच निवडा येऊ. आपण आपले बघू, या तीन चार समुदाय आपण एकत्र येऊ आणि दाखवू.
कुणाला आपल्या मुलाला आमदार करायचं आहे, कुणाला आपल्या मुलांना नगरसेवक करायचं आहे, कुणाला मंत्री करायचं आहे, कुणाला उपमुख्यमंत्री करायचं आहे, कुणाला मुख्यमंत्री करायचं आहे आणि हो, कुणाला तर आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलांनासुद्धा भावी आमदार करायचं आहे आणि त्यांच्या मागे इंस्टाग्रामवरती आमचे दादा आमचे दादा म्हणून एक त्यांचे गुणगान करणारे रील्स बनवणारी एक फौज इंस्टाग्रामवरती तयार करायची आहे. असे एक नाही अनेक किस्से महाराष्ट्रात आहेत, पण या किस्स्यांकडे आपण जरा दुर्लक्ष करूया आणि जो मुद्दा खरा वंचितांचा गरजवंतांचा आहे त्याकडे लक्ष वेधूया. लोकसभेची निवडणूक तोंडावरती आहे, आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा वेळी महाराष्ट्रामध्ये कोण कुठली जागा लढवणार, कुणाला किती जागा मिळणार, कुठल्या जागेने काय फरक पडणार, कोण कुणासोबत युती करणार, या सगळ्या चर्चा सुरू असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील असं एक नाव आहे ज्यांचं म्हणणं लोकांना काय म्हणलं हे तर ऐकायचं आहे, पण तरीसुद्धा दुर्लक्षित ठेवायचं आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या एकूण पटलावरती ज्या वंचितांना शोषितांना न्याय मिळत नव्हता अशा वंचित शोषितांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणलं आणि नंतर पुढे त्यांचे नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी तीच धुरा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बांधून ठेवली आणि तेही राजकीय प्रवाहात या समाजाला आणण्याचं काम आणि इच्छा ठेवतात. अशा ह्या दोन लोकांना लक्ष तर लोक ठेवून आहेत, पण त्यांच्याकडे लक्ष कोणालाच द्यायचं नाही आहे. मग महाराष्ट्रात निवडणूक तोंडावरती असताना हे दोन महत्त्वाचे एलिमेंट काय करणार हा प्रश्न तर अख्ख्या महाराष्ट्राला आहे. पण ही दोन लोकं जर महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्र येऊ शकली तर काय घडू शकेल, काय घडू शकेल भविष्यात दडलेलं उत्तर असेल. पण एक मात्र नक्की की ह्या दोन शक्ती जर महाराष्ट्रात एकत्र येऊ शकल्या तर खऱ्या अर्थाने गरजवंतांना आणि वंचितांना न्याय मिळण्याची शक्यता आहे. अर्थात तो न्याय राजकीय दृष्टिकोनातून कसा मिळेल, त्याची गणितं नेमकी काय असतील, त्याचं भविष्य पुढे काय असेल हा प्रश्न अनुत्तरित राहील कदाचित. पण महाराष्ट्रातल्या बावीस जागांवरती जर वंचित बहुजन आघाडी आपला प्रभाव ठेवून असेल आणि सोबत मराठा समाज जो कोटींच्या संख्येने मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आजही आहे तसाच आहे असा असेल आणि या दोन शक्ती जर एकत्र राजकारणात येऊ शकत असतील तर तर मात्र कमाल घडायला वेळ लागणार नाही. चोवीस तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची पुन्हा एक मोठी बैठक मनोज जरांगे पाटलांनी आयोजित केली आहे. या मनोज जरांगे पाटलांनी आयोजित केलेल्या बैठकीसाठी महाराष्ट्रभरातून पुन्हा एकदा सगळ्या मराठ्यांमध्ये मेसेज फिरतायत की आता आपण चोवीसला अंतरवाली सराटीत भेटूया. हे भेटायचं किती दिवस, हे कुठे भेटायचं हा मुद्दा गौण आहे, पण पुन्हा एकदा ज्या ताकदीने समाज त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्या संपर्कामध्ये सूत्रांच्या माहितीनुसार प्रकाश आंबेडकर रोज आहेत.
गंमत आहे, एकीकडे वंचितांचा लढा, एकीकडे गरजवंतांचा लढा आणि गरजवंत आणि वंचित हे दोन लोक जर एकत्र येऊ शकत असतील आणि त्याची घोषणा जर चोवीस तारखेच्या बैठकीत होऊ शकत असेल तर मात्र महाराष्ट्रात काय घडेल या प्रश्नाचं उत्तर शोधणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे काय घडेल राजकारणात या अशा शक्यतांना फारसं काही महत्त्व नसतं, असं खूप काही आहे. पण महाराष्ट्रात सध्या जे घडतंय ते सुद्धा तर आकलनाच्या पलीकडे आहे. ज्या अजित पवारांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला असा आरोप पंतप्रधान स्वतः करत होते, त्या अजित पवारांना उप-, उपमुख्यमंत्रीपद दिलंय. ज्या एकनाथ शिंदेबद्दल म्हणजे कधी काळी भाजपातली काही लोकं नको नको बाबा ठाण्यामध्ये ती माणसं फार त्रास देतात असं म्हणत होती, त्या माणसांना सोबत घेऊन त्यांना मुख्यमंत्रीपद दिलंय. ज्या सगळ्या लोकांबद्दल हे सगळं सुरू आहे यांच्याबद्दल त्रयस्थ राहून तटस्थ राहून जोरदार टीका करणारे राज ठाकरे काल दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटलेत. आता महाराष्ट्रामध्ये असं काय बघायचं राहिलंय? आणि म्हणून असं सगळं बघून झाल्यानंतर जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे जर एकत्र येऊ शकतील अशी शक्यता मी वर्तवली किंवा असं जर मी विचारून बघितलं तर बिघडलं कुठे? शेवटी असं आहे, माध्यमं ही लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी असतात आणि ते लोकांचे प्रश्न लोकांच्या भाषेत लोकांच्या मनातलं विचारलं जाणंसुद्धा तितकंच आवश्यक बनवतं, म्हणून तुमच्यासमोर हा मुद्दा ठेवला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका आणि हो, आमचे व्हिडिओ जर रोज तुमच्यापर्यंत पोहोचावे असं तुम्हाला वाटत असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.